लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात आपल्याला जो मिळणारा नोव्हेंबरचा हप्ता आहे, या हप्त्यासोबतच अजून पण बघा सतरावा, अठरावा आणि एकोणावीसवा हप्ता, खरंच एवढे हप्ते आपल्याला एकत्रित मिळू शकतात का? एकत्रित काही हप्ते मिळण्याची शक्यता आहे, परंतु एवढे हप्ते तुम्हाला एकत्रित मिळू शकतात का? अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सतरावा नोव्हेंबरचा हप्ता अजूनही या हप्त्याचं वितरण किंवा कोणताही जी आर आलेला नाही, ही बाब तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी पहिल्यांदा क्लिअर करीत आहे. आपण हे सतरा, अठरा आणि एकोणीस, सतरा म्हणजे नोव्हेंबरचा, अठरा म्हणजे डिसेंबरचा आणि एकोणीस म्हणजे जानेवारीचा, हे हप्ते एकत्रित मिळू शकतात का? अगदी कमी शब्दामध्ये सांगणार. यापूर्वी पण मी तुम्हाला थोडाफार अंदाजा दिलाच होता. बघा, एकूण तीन महिन्याचा लाभ होईल. तीन महिन्याचा लाभ खरंच एकत्रित मिळू शकतो का नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा? आणि ते जर पंधराशे पंधराशे रुपयाने जर आपण पाहिलं तर ते होतील साडेचार हजार रुपये. पण हे साडेचार हजार रुपये एकत्रित मिळू शकतात का? जरी पण बघा एक म्हणजे पुढे आचारसंहिता लागेल, मग त्यानंतर आता सध्या आचारसंहिता चालू आहे, परंतु आणखी दुसऱ्या टप्प्यामध्ये लागेल, मग त्यामुळे काही वितरण अगोदर होईल वगैरे वगैरे अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत साहजिकच आहे असे प्रश्न पडणं. परंतु मग खरंच तसं घडू शकतं का? तर पहिलं तर तुम्हाला माहिती आहे जून, बरोबर, त्यानंतर जुलै आणि त्यानंतर ऑगस्ट, त्यानंतर ऑगस्ट. आणि खूप आपण जूनपासून जे लावून धरलेला आपला मुद्दा होता की लवकर पेंडिंग लाभ द्या, पेंडिंग लाभ द्या, त्याच्यानंतर जाऊन कुठेतरी ऑगस्टच्या नंतरचा जो सप्टेंबरचा महिना आला त्या सप्टेंबर महिन्यामध्ये लाभ मिळाला. म्हणजे एक, दोन आणि तीन महिन्याचा लाभ साडेचार हजार रुपये मिळाला का कुणाला? नाही मिळाला. पात्र ठरल्याच्या नंतर मिळाला का? नाही. त्यामुळे मला तरी असं वैयक्तिकरित्या वाटतं आहे की शक्य नाही वाटत मला की तीन महिन्याचे एकत्रित हप्ते मिळतील किंवा खात्याला जमा होतील. मी जे आहे ते तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आहे. त्यामुळे ही जी बाब आहे किंवा तीन महिन्याचे मिळतील का, तर त्याचं उत्तर तुम्हाला क्लिअर झालं असेल. पहिलं तर लक्षात ठेवा की तीन महिन्याचे आपले जे लाभ पेंडिंग होता तोच मिळाला नाही. त्याच्यामध्ये पण काही लाभार्थ्यांना जो सप्टेंबरला लाभ मिळाला तर काहींना ऑक्टोबरला मिळाला. आणि अजून पण त्याच्यातले जे काही आहेत पात्र करण्याचे जे प्रोसेस आहे तर ती किती महिने पुढे चालेल त्याचं पण काही स्पष्टीकरण आलेलं नाही. त्यामुळे या बाबीवर खास करून सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे एकदाच दोन तीन हप्ते न देता ह्याही गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहे की लाभ बंद नाही झाला पाहिजे. बरेचसे काही मुद्दे आहेत तर ते क्लिअर करणं गरजेचं आहे. त्यामुळे थोडक्यात तुम्हाला अंदाज आला का की तीन महिने एकत्रित मिळण्याची शक्यता फार कमी आहे. जरी आचारसंहिता असेल तरी देखील बघा, आणि मिळाले तर फारच उत्तम. बघा, तीन डिसेंबरपर्यंत आचारसंहिता आहे, त्यानंतर मग पुढे जे आहे तुम्हाला मी सांगितलं की आठ डिसेंबरपर्यंत जे आपल्याला नोव्हेंबरचा सतरावा हप्ता त्या हप्त्याचं वितरण होऊन जाईल. परंतु काही मुद्दे जे की बघा आपण जे म्हणतो ना की तीन हप्ते एकत्रित मिळायला पाहिजे, यापेक्षा शासनाने एक गोष्ट आतापर्यंत पण केली नाही आणि ती म्हणजे शासन एक सोपा मुद्दा सोडत नाही आहे किंवा एक एक त्याला आपण म्हणूयात की ज्यामुळे लाखो लाडक्या बहिणींची के वाय सी राहिली आहे तोच मुद्दा सोडत नाही, मागचा पेंडिंग लाभ देत नाही आहे, म्हणजे जून, जुलै, ऑगस्टचा, तर तीन हप्ते कधी देणार आहे किंवा दोन हप्ते, तीन हप्ते सोडा, दोन हप्ते कधी देणार आहे एकत्रितरित्या. या गोष्टींचं खरं तर आपल्याला प्रश्न जे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पडायला पाहिजे की दुसऱ्या ओ टी पीचा प्रश्न सोडवला का आतापर्यंत? नाही सोडवला. काही काही लाडक्या बहिणी मनानेच के वाय सी करत आहेत, नातलागांचा दे वगैरे वगैरे, तर ज्यांचा त्यांचा मुद्दा मग. परंतु शासनाने यावर स्पष्टपणे पब्लिकली काही माहिती नाही द्यायला पाहिजे का, की पब्लिक डोमेनमध्ये माहिती ठेवून सांगायला पाहिजे की अच्छा तुम्ही जर पती किंवा वडिलांकडे जर काही K Y C sorry Aadhaar number नसेल तुमच्याकडे तर तुम्ही अशा अशा पद्धतीने के वाय सी करा, अशी माहिती दिली का आतापर्यंत? नाही. राज्याच्या महिला बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे, आपण एवढ्या वेळेस बोललो, अजूनही या मुद्द्याची दखल घेतलेली नाही. खूप म्हणजे शोकांतिका आहे या गोष्टीची. त्यामुळे पहिला हा मुद्दा सोडवा आणि मागचे जून जुलैचे जे पैसे आहेत पेंडिंग ते द्या, आणि ज्यांचा ज्यांचा लाभ आता पेंडिंग पेंडिंग पडत चालला आहे तो पण द्या, जेणेकरून आहे लाडक्या बहिणींना एकीला एक न्याय आणि दुसरीला दुसरा न्याय असं नाही झालं पाहिजे. आणि काही प्रचंड अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांना अजूनही फॉर्म भरण्याची संधी मिळत नाही आहे. म्हणजे कमाल आहे की त्या पण पात्र आहेत ना, आता पात्र झाल्यात. काही ज्या आमच्या नवीन लाडक्या बहिणी आलेल्या आहेत, ज्यांचं वय नेमकं कंप्लीट झालेलं आहे, एकवीस वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्यांना कधी संधी मिळणार आहे? काही लाडक्या बहिणींची कागद अभावी किंवा काही कागदपत्र अभावी त्यांना फॉर्ममध्ये संधी म्हणजे लाडकी बहीण योजनेचा फॉर्मच भरता नाही आला, त्यांना कधी संधी मिळणार आहे? यांची त्यांची दखल कधी घेणार आहे सरकार? तर त्या गोष्टी खूप ह्या महत्त्वाच्या आहेत. म्हणजे मला नाही वाटत की एवढं दगड डगळमानाचं सरकार आहे की चार पाच हजार रुपये एकदाच टाकेल किंवा असं काही घडेल किंवा तीन हजार रुपये पण एकदाच टाकेल, किंवा काही काही लाडक्या बहिणी असा पण प्रश्न विचारत आहेत की सर हप्ता वाढून मिळणार आहे का या वर्षामध्ये, नवीन वर्षामध्ये वगैरे वगैरे. तर त्याचं पण उत्तर मी स्पष्ट सांगतोय तुम्हाला, नाही, हेच त्याचं उत्तर आहे. त्यामुळे जे आहे मी तुम्हाला ते स्पष्टपणे सांगितलेलं आहे. थोडक्यात काय माहिती आहे का की आचारसंहिता आहे त्यामुळे साहजिकच आहे असा तर्क आपण लावू शकतो, परंतु त्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे सरकार एवढं डगळमनाने देईल म्हणून मला तरी त्याच्यावर शंका आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये तुमचा जो काही मुद्दा असेल तर तुम्ही क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत एकदा मी सरकारला हात जोडून विनंती करतो, तुम्ही पटकन तो मुद्दा मार्गी लावा. कोणता मुद्दा? ज्या लाडक्या बहिणीला पती किंवा वडील किंवा दोन्हीपैकी कोणताही त्यांच्याकडे आधार नंबर नाही आहे, अशा लाडक्या बहिणीने के वाय सी कशी करायची आहे, एकदा तरी या मुद्द्याचं संज्ञान घ्या आणि लाडक्या बहिणीचा तो मुद्दा मार्गी लावा. कारण की के वाय सी आता आठ दिवसावर त्यांची डेडलाईन आलेली आहे, म्हणजे के वाय सीची मुदत जी आहे ती संपणार आहे. तर त्यापूर्वीच हा मुद्दा सोडा. एकतर ती वेबसाईट अजिबात धडाची चालत नाही आहे, आजबी त्या वेबसाईटला खूप सारे त्या वेबसाईटला टेक्निकल प्रॉब्लेम येतात, कधी ते प्रश्न सोडवणं, फंडामेंटल प्रश्न सोडवणं या योजनेच्या संदर्भात अत्यंत गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.